दिवाळीच्या तोंडावर आपण घर सजवत असताना हे लोक मात्र दिवाळीच्या दिवशी घर तोडतात. होय, बरोबर ऐकलं. चला सांगते, पण त्यापूर्वी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीच्या शुभेच्छा. दिवाळी म्हणलं की घरात साफसफाई आली, रंगरंगोटी आली, दिव्यांची रोषणाई, गोडधोड पदार्थ, हे सगळं आपल्याला परिचित आहे. पण Chhattisgarh च्या आदिवासी Korwa आणि बिरहोर या समाजात दिवाळी वेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. घर सजवलं जात नाही आणि रोषणाई केली जात नाही. Lemru भागातील कोराई, देवपहरी, देवदुवारी आणि छाताबहार या गावामध्ये दर दिवाळीत हे दृश्य दरवर्षी दिसतं. घरात कोणाचं निधन झालं असेल तर त्याच घराला दिवाळीच्या दिवशी तोडलं जातं. तिथले लोक सांगताना असं सांगतात की आमची घरं मातींच्या झोपड्यांची असतात, त्यामुळं ती तोडून आम्ही दुसरीकडं नवीन घर बांधू शकतो. ज्या घरात कोणाचं निधन झालंय त्या घरात आम्ही परत राहत नाही. शिवाय घर तोडून झाल्यानंतर आणि नवीन घर बांधल्यानंतर त्या पितरांना, त्या लोकांना शांती मिळावी यासाठी मृत्यूभोजनही आयोजित केलं जातं. आणि ही परंपरा आमच्या ज्येष्ठांकडून आम्हाला वारसात मिळाली आहे आणि आम्ही ती बंद करू शकत नाही, असंही लोक येथील प्रतिक्रिया देताना सांगतात.